दुसरा टप्पा जाणीवेचा. मिठी तलाई ते नेमावर व नंतर रेहंटी. मैयाच्या उत्तर तटावरील मार्ग 1369 किलोमीटरचा आहे. त्यातील नेमावर हे नाभिस्थान आहे. म्हणजे उगमापासून ते मेळवणापर्यंतच्या बरोबर मध्यात हे स्थान आहे. याचाच अर्थ उत्तर तटावरील अर्धी parikrama येथे पूर्ण होते. आम्ही नेमावरच्या पुढे 70 किलोमीटरवरील रेहंटी येथे मुक्काम केला होता. मिठी तलाई ते रेहंटी यातील 780 किलोमीटर परिक्रमेचा सहभाग या प्रकरणात आहे. यासाठी आम्हाला 9 दिवस लागले होते व एकूण 1282 किलोमीटरची parikrama पूर्ण झाली होती. आता सामान्यातल्या असामान्यांची, निरलस वृत्तीची आणि देवत्वाची जाणीव प्रकर्षाने होऊ लागली होती. प्रकरण दुसरे, शुक्रवार 28 ऑक्टोबर 2011, दिवस सहावा. मिठी तलाई ते मंगलेश्वर. सायकली, हातपाय सर्व रेतीमय झाले होते. त्यामुळे मिठी तलाई येथे हातपाय धुवून झाल्यावर प्रथम सायकलीची स्वच्छता केली. किनाऱ्यावरच IPC कंपनीचे तेल शुद्धीकरण प्रकल्प होता. सकाळचे 8 वाजले होते. ABG कंपनीच्या कर्मचाऱ्यांचे युनिफॉर्म घातलेले घोळकेच्या घोळके येत होते. कंपनीचा भोंगाही वाजला. कुठेतरी मनात मुंबईच्या कापड गिरण्यांची आठवण झाली. खूप थकलो होतो, पण रेवासागर संगम रात्री पार करण्याचा एक अलौकिक अनुभव घेतला होता. महत्वाचा टप्पा पार पडल्याचे समाधान होते. येथे नावाड्यांनी सायकली नावेत चढवायलाच परवानगी दिली नसती तर आमचा नाईलाजच होता. त्यामुळे आता दक्षिण तटावरून उत्तर तटावर आल्याचे समाधान फार मोठे होते. विचारांच्या आवर्तनातच रस्त्यावर आलो. केवळ 1 किलोमीटर अंतरावरच पंक्चर काढून मिळेल असे सांगितल्याने जीवात जीव आला. सायकली ढकलतच तेथे पोचलो. तर काय, पंक्चर काढण्याचे दुकान, चहाची टपरी व केळ्याची हातगाडी सगळे एका ओळीत. चहा, कॉफी, ग्लुकोजची बिस्किटे व केळी, भरपूर नाश्ता केला. भाऊबीज असल्याने घरी भावांनाही फोन झाले. आता परत ताजेतवाने झालो होतो. नर्मदा मैयाचा पुकारा केला व सायकलिंगवर टांग मारली. मिठी तलाई येथून 10 किलोमीटरवर दहेज व पुढे 36 किलोमीटरवर नवेठा नावाचे गाव आहे. तेथे जाऊन थांबू असा विचार होता. गुजरातमधील भरूच या गावी जाणारा हा राज्यमार्ग होता. त्यामुळे रस्ता चांगला होता. पोटही भरलेले. छान सायकलिंग चालू होते. समुद्र किनाऱ्याचा भाग असल्याने सपाटीचा रस्ता, पण झाडे नसल्याने उन्हाचा त्रास होत होता. 11:30च्या सुमारास नवेठा येथे पोहोचलो. रस्त्याच्या उजव्या हाताला छान बांधलेल्या घरांची वस्ती होती. इथे श्री मांगीलाल व सौ कमल शर्मा यांचे बंगलीवजा घर होते. हाच स्वामी सदानंद अवधूत महाराज यांचा योगाश्रम. दुपारच्या जेवणाच्या वेळी ऐनवेळी आलेले 4 परिक्रमावासी, पण कमलताईने आमचे प्रेमाने स्वागत केले. मागच्या वर्षीच्या पायी परिक्रमेच्या दरम्यान प्रकाश यांचा मुक्काम येथे झाला असल्याने तो धागा पकडून आम्ही तेथे थांबलो होतो. आधी घराच्या मागच्या बाजूस मस्त आंघोळी केल्या. सर्वांगाला लागलेली रेती, खाऱ्या पाण्याचा चिकटपणा व दमलेलं शरीर. आंघोळीनंतर एकदम तरतरी आली. 2-3 दिवसांचे कपडेही धुतलेले नव्हते, त्यामुळे धोबीघाट आवश्यक होता. आमचे आवरेपर्यंत कमलताईंनी जेवणाची व्यवस्था केली होती. आज सकाळची आरती रेवासागर संगम पार करताना समुद्रात झाली होती, तरी शिरस्त्याची पहाटेची आरती व्हायची होती. आरतीसाठी आम्ही त्यांच्या देवघरात गेलो. ती एक खास जागा होती. सुंदर गारवा असणारं शांत तळघर. तेथे प्रसन्न वातावरणात आरती, narmadaastak झाले व मग जेवायला बसलो. आमच्या चौघांची पाने मांडून पती पत्नींनी प्रेमाने जेवू घातले होते. हरभऱ्याची डाळ घातलेली भोपळ्याची भाजी, आमटी, दिवाळीच्या फराळाचे पदार्थ, मोहनथाळ, गरम पहिल्या वाफेचा भात, तव्यावरचे फुलके आणि नंतर मधुर ताक. केवळ भरगच्च मेनूमुळे नाही तर त्यांच्या प्रेमळ आग्रहामुळे 2 घास जास्तच खाल्ले. आमची जेवणे होत होती तेवढ्यात पायी parikrama करणे 7-8 परिक्रमावासी आली. कमलताई त्यांची जातीने विचारपूस करत होत्या. रात्रभराच्या जागरणामुळे व भरपेट जेवणामुळे थोडी वामकुशी घेतली व दुपारी 4 वाजता पुढे जाण्यास निघालो. 26 किलोमीटरवर भरूच गाव लागले. गावात रस्त्याचे काम चालू असल्याने थोडा रस्ता चुकलो. झाडेश्वरला सुंदर गायत्री मंदिर आहे, ते बघून मैयाच्या काठावर असणाऱ्या नीलकंठेश्वर मंदिरात संध्याकाळी 6 वाजता पोचलो. मंदिराचा परिसर खूप मोठा व स्वच्छ होता. बरेच भक्त दर्शनाला आले होते. संध्याकाळच्या आरतीची तयारी चालू होती. आम्हाला अजून 15 किलोमीटर मुक्कामाला जायचे असल्याने आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो. पुढे शुक्लतीर्थ म्हणजे शुक्लेश्वर फाट्याने निघालो. अंधार पडला होता. त्यात राठी काकांच्या सायकलीला दिवे लावलेले नव्हते, त्यामुळे त्यांना मध्ये ठेवून एकमेकांच्या साथीने मंगलेश्वर या गावी पोहोचलो. भरूच ते शुक्लतीर्थ 13 किलोमीटर व पुढे 2 किलोमीटरवर मंगलेश्वर हे छोटे गाव होते. तेथे सायंकाळी 7:15 वाजता पोहोचलो. या गावात लहान मोठ्या इमारती होत्या. त्यातलंच एक बैठक घर म्हणजे कैलासवासी शशीबेन शर्मा यांच्या स्मरणार्थ चालवलेला आश्रम. चांगले सुशिक्षित कुटुंब. कैलासवासी शशीबेन यांच्या 2 धाकट्या भगिनी ज्योतिबेन आणि कमलाबेन व 2 भाऊ तसेच त्यांची पुढची पिढी हे सर्वजण मिळून हा आश्रम चालवतात.
गाव नर्मदा मैयाच्या किनारीच वसलेलं, त्यामुळे घाटावरच आंघोळीला जायचे ठरले. खूप रुंद शांत पात्र. रात्र झाल्यामुळे घाटावर आमच्याशिवाय कोणीही नव्हतं. गेले 2 दिवस रात्री न झोपता आमचा प्रवास चालूच होता. आता दुखणाऱ्या शरीराकडेही लक्ष देणे आवश्यक होते. ही आमची गरजही मैयाने बरोबर ओळखली. दुपारी जेवण उशिरा झाल्याने आम्ही फक्त गरमागरम मसाल्याचे दूध घेतले. त्यात सुंठबूड घातल्याने घशालाही आराम मिळाला. 6-7 दिवस झाल्याने आमचे चेहरे फारच काळवंडले होते. गायत्रीला उष्णतेचा त्रास होत होता. शर्मा भगिनींनी रातोरात कोरफडीची पाने काढून आणली व त्याचा थोडा गर दुधाबरोबर प्यायला दिला. सोबत ठेवायलाही काही पाने कागदात गुंडाळून दिली. घरात वीज असल्याने मोबाईल, कॅमेरा चार्ज करून घेतले. रात्री परिक्रमेत असणारे एक जोडपेही मुक्कामाला आले. त्यांचेही आगत स्वागत झाले. आम्ही कुतूहलाने शर्माबेंना विचारले, हा सगळा चरितार्थ कसा चालतो? narmadamaiya सब इंतजाम करतीये, हमें कोई चिंता नहीं, त्यांनी उत्तर दिले. त्यांच्याकडे अनेक वर्षांपासून येणाऱ्या परिक्रमावासियांची नोंदवही होती. त्यातून पुण्यातील व्यक्तींची त्या विचारपूस करत होत्या. तीच त्यांची जन्मभराची पुंजी. त्यांच्या पडवीत हंतरुणे घातली व गाढ झोपी गेलो. आज 85 किलोमीटर अंतर पार केले होते. एकूण अंतर 587 किलोमीटर झालं. शनिवार 29 ऑक्टोबर 2011, दिवस 7वा. मंगलेश्वर ते कर्नाळी कुबेर भंडारी. सकाळी लवकर उठून प्रकाश व राठीकाका घाटावर जाऊन स्नान करून आले. आम्हीही आवरून घेतले. सर्वांनी आरती केली व 7 वाजता तयार झालो. तर राठीकाकांची सायकल पंक्चर झालेली. आम्ही प्रयत्न केला, पण जी जास्तीची ट्यूब बरोबर होती तिलाही मोठी चीर होती. त्यामुळे आता सायकलवाला गाठणे आवश्यक होते. 5 मिनिटाच्या अंतरावरच गावातील सायकलवाल्याचे दुकान असल्याचे कळले. म्हणून 7:40 सर्वांचा निरोप घेऊन बाहेर पडलो. दुकान जवळच होते, पण दुकानातील काम 8 वाजता सुरू होईल असे दुकानदाराने शांतपणे सांगितले. पुणेकरांना खास पुणेकर तेथेही भेटलाच. 2-3 किलोमीटरवर निकोरा येथे सुंदर आश्रम असल्याचे माहीत असल्यामुळे आम्ही तिघे पुढे निघालो. राठी काका पंक्चर काढून तेथे येणार होते. दोन्ही बाजूला सुंदर शेत व मधून जाणारा बैलगाडीचा रस्ता. प्रसन्न सकाळ. 10 मिनिटातच निकोरा येथे पोचलो. तेथे श्री आनंद मा गुरु ध्यानयोगी कल्याण केंद्र आहे. दिल्लीच्या लोटस मंदिराची प्रतिकृती असावी तसे पांढरे शुभ्र संगमरवरी श्रीयंत्र असलेले मंदिर आहे. मंदिराच्या विशिष्ट रचनेमुळे तेथे नैसर्गिक शक्ती एकत्रित होते. ध्यानासाठी उत्तम सभामंडप आहे. टाचणी पडल्यावरही आवाज होईल अशी शांतता व पडलेली टाचणीही पटकन दिसेल अशी स्वच्छता.
थोडा वेळ ध्यान करून प्रसन्न चित्ताने बाहेर आलो. मंदिराच्या उजवीकडे संस्थानाची 3 मजली राहण्याची इमारत व भोजनगृह होते. व्यवस्थापकांनी आस्थेने आम्हाला तेथे नाश्त्यासाठी नेले. पराठे, ठेपले व गरम दूध. अनपेक्षितपणे उत्तम व्यवस्था झाली. श्री आनंदमा गुरु ध्यानयोगीजी कल्याण केंद्र. ध्यानयोगी श्री मधुसूदन दास 1878 ते 1994 यांच्या शिष्या आनंदी मा यांचा हा आश्रम. गुरुजींच्या इच्छेनुसार पुण्यदायिनी नर्मदेच्या किनाऱ्यावर परम भगवती श्री आनंदी मा यांनी या श्रीयंत्र मंदिराची उभारणी केली. संगमरवरातील हे मंदिर स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना आहे. ध्यानधारणा व कुंडलिनी जागृती याचा विचार करून या स्मृती मंदिराची रचना करण्यात आली आहे. ध्यान मंदिर, तळघरातील मोठे सभागृह, साधकांना राहण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था, भोजनगृह असा मोठा परिसर नर्मदाकाठी आहे. सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून अनेक उपक्रम आश्रमामार्फत चालवले जातात. या संस्थानाचे अनेक भक्तगण परदेशातही आहेत. स्वतः माताजी अमेरिकेत असतात व वर्षातून एकदा निकोरा येथे येतात असे समजले. तेथे सेवा म्हणून अनेक उच्चभ्रू गुजराती कुटुंब येतात. 3 दिवस, आठवडाभर तर काही महिनाभर तेथे सेवा व ध्यान करण्यासाठी राहतात. आश्रमाच्या मागे शेती व फळबागा आहेत. मोठी वानरे झाडावरून उड्या मारत होती. विश्रांती झाल्याने प्रसन्न चित्ताने आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. मंगलेश्वरपासून 33 किलोमीटरवर नारेश्वर मंदिरात आलो. इथे रंगावधूत स्वामींचे मंदिर आहे. छान दर्शन झाले. 12 किलोमीटरवर राणापूर व नंतर मढी ही गावे लागली. रस्ता खूप वळणावळणाचा, एकेरी म्हणजे सिंगल पट्टी, पण छान हिरव्यागार शेतांच्या सोबतीने जाणारा होता. 5 किलोमीटरवर सुरसामल हे गाव लागले. तेथे श्री महेंद्रभाई डेरीवाला यांच्याकडे सोय होईल असे प्रकाश यांनी सांगितल्याने मुद्दाम गावात शिरून त्यांचे घर गाठले. दुपारचे 2:15 वाजलेले. त्यांची जेवणे होऊन घरातील सर्वजण विश्रांती घेत होती, तर आम्ही हजर झालो. नारेश्वर. बडोद्यापासून जवळ असणारे नारेश्वर हे ठिकाण परिक्रमेतील महत्त्वाच्या ठिकाणांपैकी आहे. पूर्वी येथे कपर्दीश्वराचे मंदिर होते, पण नर्मदेच्या पुरात ते नष्ट झाले. पेशव्यांचे सरदार नारोपंत यांना दृष्टांत झाला व त्यांनी या प्राचीन शिवमंदिराचा शोध घेतला. तेथे सुबक मंदिर बांधून त्यात कपर्दीश्वराची प्राणप्रतिष्ठा केली. तेव्हापासून त्यांच्याच नावाने हे स्थान ओळखले जाते.
अक्कलकोटचे स्वामी महाराजांचे शिष्य श्री वासुदेवानंद सरस्वती यांचे पट्टशिष्य श्री रंग अवधूत यांच्या वास्तव्याने आणि तपस्साधनेने ह्या स्थानाचे महात्म्य वृद्धिंगत झाले आहे. मूळ महाराष्ट्रातील रत्नागिरीच्या देवळे गावचे असणारे श्री रंगावधूत स्वामींचे पूर्वाश्रमीचे नाव पांडुरंग विठ्ठल वळामे. यांच्यावर लहानपणापासून आईवडिलांच्या विठ्ठल भक्तीचे संस्कार झाले होते. त्यांच्या गुजराती भक्तांनी त्यांना नर्मदा तीरी आणले. 19 नोव्हेंबर 1968 रोजी ते समाधीस्थ झाले. या आश्रम परिसरात स्वामींची निवासकुटी, साधकांसाठी शांतिकुंज, स्वामी ज्या कडुनिंबाच्या वृक्षाखाली तपस्साधना करत होते तो वृक्ष, या वृक्षाची पाने कडू नसून गोड आहेत. यज्ञमंडप व शिवमंदिर आहे. अतिशय स्वच्छ, शांत व प्रसन्न असणाऱ्या या ठिकाणी समाधी मंदिर व अन्यत्र कोठेही पैसे अर्पण करू नयेत असे फलक जागोजागी आहेत. दानधर्मासाठी आश्रमाच्या कचेरीत विविध रकमांची कुपने आहेत. अवेळी असली तरी त्यांनी उत्तम आदरातिथ्य केले. अवेळ असली तरी त्यांनी उत्तम आदरातिथ्य केले. मैद्याची पुरी, मठिया, बाकरवडी, चोळाफळी असे सर्व खास दिवाळीसाठी घरी केलेले पदार्थ व कोका कोला दिला. शेतात गेलेल्या श्री महेंद्रबाईंना घरच्यांनी बोलवणे धाडले. तेही परिक्रमावासी आलेत म्हणून कामे सोडून घरी आले असा हा पाहुणचार. पुढे 20 किलोमीटरवर सिद्धपूरला अनुसया मातेच्या मंदिरात गेलो. येथे एरंडी नदीचा संगम आहे. हे दत्ताचे पवित्र जन्मस्थान. तेथे रवी जोशी म्हणून गुरुजी होते. त्यांनी चांगली माहिती दिली. हे फार प्राचीन मंदिर आहे. 900 वर्षाचा इतिहास त्याला आहे. देवळात मध्यभागी अनुसुया मातेची मूर्ती आहे. अनुसुया ही दत्तात्रयांची माता. नर्मदा तटावरील अनुसुया मातेचे हे एकमेव अतिप्राचीन व पवित्र मंदिर आहे. येथे भिंतीवर स्वर्गलोकीचे मित्रमंडळ नमूद केले आहे व राष्ट्रपती कोण, इतर देवदेवतांकडे कोणकोणती खाती याचा तपशील लिहिलेला आहे. मागे महेश, डावीकडे विष्णू व उजवीकडे ब्रह्मा यांच्या स्वयंभू मूर्ती आहेत. अनुसुयेची माता देवभूती, पिता कर्दम प्रजापती, भाऊ कपिल मुनी, बहीण नर्मदा, पती अत्री ऋषी, माहेर सिद्धपूर व सासर चित्रकूट अशी माहिती मिळाली. मंदिरात यांत्रिक चौघडा होता. दारावरील सुंदर नक्षीकाम लक्ष वेधून घेत होते. इथल्या परिसरात अनेक मंदिरे होती. कृष्णमूर्तीचे डोळे लहान मुलासारखे लोभस होते. एका देवळात महाकाली, अंबामाता, दत्त, गायत्री देवी व विश्वकर्मा अशा ओळीने 5 मूर्ती होत्या.
थोडे पुढे नर्मदेचे पांढरे शुभ्र मंदिर लक्ष वेधून घेत होते. पावसाळ्यात नर्मदेचे पाणी वाढते व हे अर्धे अधिक मंदिर पाण्याखाली असते. राम व शंकराचेही मंदिर होते. त्या टेकडीवर अनेक मंदिरांची मांदियाळीच होती. असे म्हणतात इथली पवित्र मृदा, मृदा म्हणजे मृत्तिका म्हणजे माती, ही कोणत्याही त्वचा रोगावरचे रामबाण औषध आहे. श्रद्धेने गायत्रीने थोडी माती बरोबर घेतली. तेथून संध्याकाळी 5:15 निघालो. मोलेथा, दर्यापुरा गावे मागे पडली. डोंगर उतारावरून आम्ही नर्मदा मैयाच्या पात्राजवळ जात होतो. गंगाधाम म्हणजे गंगा नर्मदा संगम चांदोद येथे आहे. तेथून करमाळी येथे जाण्यासाठी नावेतून जावे लागते. नर्मदा मैयाच्या पात्रावर नदी ओलांडण्यासाठी पूल आहे, पण परिक्रमावासिनी मैयाचे पात्र ओलांडायचे नसते. त्यामुळे बोटीतून गंगा हरशंकचे पात्र ओलांडावे लागते. बोटीपर्यंत जाण्यासाठी 40-45 पायऱ्या उतरून जावे लागले. सगळे सामान आधी काढून घेतले व सायकली बोटीत चढवल्या. 5-10 मिनिटातच काठाला लागलो. आम्ही बोटीत असतानाच सूर्यास्त होत होता. पलीकडे पायऱ्या नव्हत्या, पण पूर्ण डोंगर रेताड पाऊलवाटेने चढून वर जायचे होते. अगदी अरुंद व खडी चढण. लोकांच्या मदतीने अंधार पडता पडता वर पोचलो व रस्त्याला लागलो. थोड्याच वेळात कर्नाळी गाव लागले. गाव जणू झोपी गेलं होतं. खूप शांतता होती. पारावरती 2-4 गावकरी होते. रस्त्याच्या कडेलाच एक सुंदर दगडी मंदिर दिसत होते. तिथे फार तर आसरा मिळेल, पण खाण्याची सोय होण्याची चिन्हे नव्हती. थोडे पुढे गेल्यावर कुबेर भंडारीचे देऊळ लागेल व तिथे सर्व सोय होईल असे कळल्याने परत सायकलीवर बसलो. गावाबाहेर रस्त्याच्या डावा हाताला मंदिर होते. कर्नाळीचा श्री कुबेर भंडारी महादेव. नर्मदेच्या 3 अतीव पवित्र स्थानांपैकी कर्नाळी येथे ओर, नर्मदा व सरस्वती अर्थात सरस्वती गुप्त असा त्रिवेणी संगम आहे. कर्नाळी गावातील कुबेर भंडारी महादेव मंदिरात कुबेरेश्वर, महाकाली संकटमोचन हनुमान, रणछोडराय यांचे दर्शन होते. रावण संहितेच्या आधारे श्री कुबेर भंडारी यांची वंशावळी तेथे लिहिलेली आहे. देवांचे कुबेर व रावण हे परस्परांचे भाऊ. रावणाच्या संपूर्ण वंशाचे निर्दालन कोणाच्या हातून व कसे झाले याचीही अभ्यासपूर्ण माहिती येथे आहे. मंदिराला लागून 126 पायऱ्यांचा विस्तीर्ण घाट नजरेत भरतो. अतिशय स्वच्छ, सुंदर व मोठे मंदिर होते. आवारात धर्मशाळाही होती. 2 मजली इमारतीत राहण्यासाठी नाममात्र शुल्क आकारून खोल्या दिल्या जातात.
व्यवस्थापकांना भेटून राहण्यासाठी 2 खोल्यांची व्यवस्था केली. भोजनाची वेळ संपत आल्याने आम्ही आधी भोजनगृहात गेलो. मोठ्या हॉलमध्ये बुफे पद्धतीने जेवणाची व्यवस्था होती. सर्वांचे जेवण उरकत होते. आम्हीही ताट घेऊन त्यात भात व रताळ्याचा रस्सा घेऊन फरशीवर गोल करून बसलो. भुकेलेले होतो. हातातोंडांची गाठ पडत होती. थोड्या वेळाने गायत्री म्हणाली, भातात काहीतरी हलतंय. राठी काकांनी बारकाईने बघितल्यावर बारीक किडे हलताना दिसले. आम्ही ताट घेऊन दुसरा रस्सा घ्यायला गेलो तर दिव्याखाली पातेलं ठेवल्यामुळे त्यातच किडे पडलेले होते. शेवटी चष्मा न लावता जेवणे उरकली. उडत्या मोहरीमुळे रश्श्याला सुंदर चव आली होती. बडोद्याचे संस्थानिक श्रीमंत सयाजीराव महाराज यांनी या परिसरात कुष्ठरोग्यांवर उपचार करण्यासाठी रुग्णालय उभारले होते, पण नर्मदेच्या पुरात ते नष्ट झाले. त्याच्या पुनर्बांधणीचे काम चालू असल्याचेही समजले. कुबेर भंडारीचे मंदिर मोठे प्रशस्त होते. सभामंडपही मोठा होता. राहण्यासाठी आम्ही 2 खोल्या घेतल्या होत्या, पण आत्तापर्यंत एकमेकांच्या सोबतीने ओसरीवर झोपत होतो. बंद खोलीत आम्हाला कोंदट वाटायला लागले. शेवटी सभामंडपातच झोपायला गेलो. आकाशाच्या छताखाली गाढ झोप लागली. आज 88 किलोमीटर सायकल चालवली. एकूण 675 किलोमीटर अंतर पार केले होते. रविवार 30 ऑक्टोबर 2011, दिवस 8वा. कर्नाळी ते छक्तला. सकाळी लवकरच उठलो. रात्री गार पाण्यानेच आंघोळ केली होती, पण सकाळी फारच थंडी असल्याने व्यवस्थापकांनी आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय केली. आत्तापर्यंत दररोज सकाळी प्रत्यक्ष सायकल बाहेर काढेपर्यंत 7 ते 7:30 वाजायचे व रात्री मुक्कामी पोचायपर्यंत अंधार पडायचा. त्यामुळे रात्रीच चर्चा करून चहासाठी न थांबता पटकन बाहेर पडायचे ठरले होते. तसे चहा न घेता सकाळी 6 नाहीतरी 6:30 वाजता निघालो. कर्नाळीपासून 20 किलोमीटरवर तिलकवाडाला आलो. रस्ता छान होता. सकाळी शेतात पक्ष्यांचे थवे दिसत होते. रस्त्यावर गावाची कमान होती. गावात आत्मकृष्ण महाराजांच्या आश्रमात गेलो. पुढे 1 किलोमीटरवर परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबेस्वामी यांच्या छोट्याशा आश्रमात गेलो. इथेच त्यांनी चातुर्मास केला होता. पाठीमागच्या बाजूला स्वामी विष्णू देवानंद या संन्याशाची राहण्याची खोली होती. हे मराठी बोलणारे, देखणे, तरतरीत डोळ्यांचे, भग्या वस्त्रावरील तरुण संन्यासी होते. आम्ही चौघेही पुण्याचे म्हटल्यावर त्यांनी आमची अधिकच प्रेमाने खातिरदारी केली. लाडू, चकली, शेव असे फराळाचे जिन्नस व दूध चहा दिला. आमच्याकडेही चिवडा होता, तो त्यांना चवीला दिला. संन्यास घेण्यापूर्वी ते पुण्यात राहत होते असा ओझरता उल्लेख त्यांनी केला. विष्णू देवानंद रामदास स्वामींचे भक्त होते.
त्यांनी संत रामदासांच्या कार्याचीही माहिती दिली. वीर मारुती व दास मारुती अशा दोन प्रकारच्या मारुतीच्या देवळांची स्थापना रामदासांनी भारतात अनेक ठिकाणी केली. ज्या भागात भक्तिरसाची जास्त आवश्यकता होती तेथे दास मारुती व ज्या भागात वीररसाची आवश्यकता होती तेथे वीर मारुती स्थापन केले. यातून त्यांनी अनेक लोकांचे संघटन केले. यातून त्यांनी लोकसंघटनेचे कार्य केले. ज्याप्रमाणे भगवान शंकरामुळे हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक माणूस जोडला गेला आहे, त्याचप्रमाणे मारुतीरायांमुळे सुद्धा प्रसार होऊन प्रत्येकाच्या मनात भक्तिभाव आहे असे त्यांनी सांगितले. आपण महाराष्ट्रात मारुती म्हणतो, पण मध्य प्रदेशात सर्वजण हनुमानच म्हणतात. त्यांनी शेजारच्या वीर मारुतीच्या अतिप्राचीन देवळाची माहिती दिली. त्यांच्याशी चर्चा करताना शूलपाणीचाही विषय निघाला. हल्ली लुटमार टाळण्यासाठी बरेच परिक्रमावासी शूलपाणीतून न जाता बाहेरच्या रस्त्याने जातात, म्हणून त्यांनी डिसेंबर महिन्यात केवळ शूलपाणीच्या टप्प्यावर परिक्रमावासींसाठी काही योजना आखली होती. ठराविक दिवशी नाव नोंदणी केलेले परिक्रमावासी गटाने शूलपाणीत शिरतील, त्यांचे सामान गाडी रस्त्याने जाऊन दररोज ठराविक ठिकाणी पोहोचले. अशा प्रकारे शूलपाणीचे जंगल एकत्रितपणे व सुरक्षिततेने पार करता येईल अशी त्यांची योजना होती. अनेक वर्ष त्या भागात असल्याने त्यांनी पुढच्या रस्त्याबद्दलची उत्तम माहिती दिली. मार्गदर्शक पुस्तिकाही दिली. विष्णू देवानंद स्वामींचा आशीर्वाद घेऊन व तिलकेश्वर मंदिर पाहून पुढे निघालो. 10 किलोमीटरवरील देवलिया चौकडी येथे आलो. तेथे चौकात डावीकडे परिक्रमेला जाणारा रस्ता व उजवीकडे 12 किलोमीटरवर गरुडेश्वर हे प्राचीन देवस्थान होते. 12 + 12 एकूण 24 किलोमीटर अंतर वाढले तरी गरुडेश्वराचे दर्शन घेण्याचे ठरले. येथे अतिशय नयनरम्य असे शंकराचे देऊळ आहे आणि तेथे परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती उर्फ श्री टेंबेस्वामी यांची समाधी आहे. शांतपणे समाधी समोर बसलो. समोर भिंतीवर जपाचा एक श्लोक होता. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. तिलकवाडा या तालुक्याच्या ठिकाणापासून 3 किलोमीटरवर गरुडेश्वर आहे. वाटेत कापूस व तूर याची शेती नजरेत भरते. श्री टेंबेस्वामी यांचे समाधी मंदिर येथे आहे. पूजेतील दत्तमूर्ती बघून मन प्रसन्न होते. गरुडेश्वर महादेव, कोरेटेश्वर महादेव, नर्मदेश्वर महादेव ही मंदिरे उत्तम स्थितीत आहेत. दत्तावतार श्री कृष्ण सरस्वती यांचे महान शिष्य श्री ब्रह्मचारी स्वामी, पूर्वीचे मोरेश्वर बाळकृष्ण होनम यांची कुटी त्यांच्या शिष्य परिवाराने जतन केली आहे.
गरुडेश्वरला राहण्यासाठी मोठी धर्मशाळा आहे. नर्मदा तीरावर उत्तम घाट आहे. येथून सरदार सरोवर केवळ 15 किलोमीटरवर आहे. धरणामुळे नदीचे पाणी खूप कमी झाले होते. आता धरणातून पाणी सोडले की मगच ते पाणी घाटाच्या पायऱ्यांपर्यंत येते. गरुडेश्वर नंतर उत्तर तटावरील शूलपाणी रस्ता सुरू होतो. त्यातच सरदार सरोवरामुळे अनेक वाटा जलमय झाल्या आहेत. त्यामुळे आम्ही राज्य हमरस्ता क्रमांक 5 धरून 3 किलोमीटरवरील सावली गावी आलो. या गावी धरणग्रस्तांसाठी पुनर्वसाहत केली आहे. दर्शन घेऊन शांत चित्ताने परत मागे फिरलो व देवलिया चौकडी येथे आलो. आता बाजाराची गडबड चालू होती. खूप वाहनामुळे धूर व धुळीचे साम्राज्य होते. सायकलीमध्ये हवा भरून घेतली. केळी व इतर फळे खाल्ली. डोक्याला गुंडाळायला बाटिकचे रुमाल घेतले. फळवाल्याने गडद गुलाबी रंगाचे पिकलेले कवट फोडून त्यावर मसाला घालून दिला होता. जे जे उपलब्ध होते त्याचा समाचार घेऊन पुढे निघालो. आम्हाला 30 किलोमीटरवरील कवांट म्हणजे कुलवट या गावी जायचे होते. नसवाडी 13 किलोमीटर, पलासनी 18 किलोमीटर अशी गावे मागे पडत होती. गुजरातमधील गुळगुळीत रस्ते केव्हाच मागे पडले होते. आता साथ होती मध्य प्रदेशातील रस्त्यांची. आता उन्हाचा, डिहायड्रेशनचा त्रास जाणवू लागला. त्यामुळे वाटेत मिळेल तिथे फळांचा समाचार घेत होतो. बरोबर असणारे टँक, कोकम याचा वापर करून रस्त्यात सरबत करून पित होतो. कवांटच्या रस्त्यावर सिदिलियाला आलो, जिथे रस्त्याच्या उजव्या बाजूला कबीर आश्रम होता. त्या घरात थोडी विश्रांती घेतली व पुढे 15 किलोमीटरवर असणाऱ्या सोंडवा तालुक्यातील छत्ताला या गावात आलो. रेनंदा म्हणजेच रेंदा जिल्ह्यातील व राजूपूर तालुक्यातील हे छोटे गाव. गावात पोहोचेपर्यंत अंधार झाला होता. तेथे देवळात सोय होईल असे सांगितल्यामुळे तिथपर्यंत गेलो. पण एकंदरीत सोय होण्याची शक्यता वाटत नव्हती व गावातल्या मुलांची फार वर्दळ असल्याने सुरक्षितही वाटत नव्हते. गावाबाहेर असणाऱ्या श्री खातीरदास भगत यांच्या घरात असणाऱ्या कबीर आश्रमाची माहिती मिळाली म्हणून पुढे गेलो. नावाप्रमाणेच दृष्ट लागावी अशी खातिरदारी झाली. हा एक गावाबाहेरचा आदिवासी पाडा होता. शेतातले शाकारणी केलेले कुडाच्या भिंतीचे हे घर होते. साधारण 35 वर्षांची त्यांची मुलगी चौली, तिचा भाऊ व वहिनी यांनी आमची सेवा केली. चौली दिदीने आम्हाला त्या अंधारातही सरपणावर तापून अंघोळीसाठी पाणी दिले. नळ नसल्याने त्यांना पाणी लांबून आणावे लागत होते. आमचे आवरून आरती होईपर्यंत त्यांच्या मुलाने गावात जाऊन बटाटे आणले. त्याच्या बायकोने चूल पेटवेपर्यंत त्याने शेतातल्या मोठ्या विळ्यावर बटाट्याची साले काढून ते चिरून दिले. चुलीवरचा भात, बटाट्याचा रस्सा व मक्याची भाजरी असा बेत होता.
अन्नाच्या वासाने भूक अधिकच लागली. आम्ही जमिनीवर जेवायला बसलो तर काय, हातात तस्त घेऊन भाऊ व तांब्या घेऊन त्याची बायको आमचे हात धुवायला आली. त्यांनी आमच्यावर प्रेमाची पाखरण केली. जेवण झाल्यावर एकाच बाजेवर जुन्या वापरल्या असल्याने मऊ झालेल्या रजया पांघरून मी व गायत्री झोपलो. बाकी सर्वजण खाली झोपी गेले. त्यावेळी त्या चंद्रमौळी झोपडीत जणू स्वर्ग अवतरला होता. पुढच्याच वर्षी वाहन परिक्रमेत असताना परत छत्तालाला गेलो होतो. कबीर आश्रमाचे जीर्णोद्धाराचे काम चालू होते. मोठी उसरी बांधली होती. वर्षातील प्रगती पाहून समाधान वाटले. आज 119 किलोमीटर सायकल चालवली होती. एकूण 794 किलोमीटर अंतर झाले होते.